कष्ट करून पावसामुळे आमचे भात शेती साफ पाण्यात उडून आणि त्याच्यातून आम्हाला काही एक रुपये नाही आणि एक एक शेतकरी आमचा मधुकर पाटील त्याला फक्त दोन रुपये तीस पैसे विमा आलेला आहे मला निवड दोन रुपये तीस पैसे मिळलं कष्ट करून पावसामुळे आमचे भात शेती पाण्यात उडून कोम आले आणि त्याच्यातून आम्हाला काही एक रुपया सुद्धा मिळलेले नाही आणि एक एक शेतकरी आमचा मधुकर बाबूराव पाटील त्याला फक्त दोन रुपये तीस पैसे त्याचे विमा आलेला आहे आमचे पीक आमचे भाताचा फार नुकसान झालं हे बघा हे सगळं हे बघा हे सगळं मोड झालं सगळं मोड झालं हे बघा हा मला निव निवल दोन रुपये तीस पैसे मिळलं सर आता मी काय करायचं त्या मला सांगा मी एवढं पैसे टाकलं तर फक्त दोन रुपये तीस पैसे एवढं मिळालं तर आता काय करायचं आपले नुस नुसकान भरपाई तर गेलं आमचं सगळं पण आता काय करायचं आहे सर बोला बा बाबा बोल बस माझ्या मधुकर बाबूराव पाटील आणि शेतामध्ये अतिशय कष्ट केले कष्ट करून पावसामुळे आमचे भात शेती साफ पाण्यात उडून तिला कोम आले फार मोठं नुकसान झा झालं आहे आम्ही पंतप्रधान फसल पसल। योजनेतून आम्ही विम्यासाठी पैसे भरले होते परंतु आम्हाला सरकारने फक्त दोन रुपये तीस पैसे विमा दिला आणि आमची शेतकऱ्यांची मानहानी केली आहे अतिशय आमचा अपमान झालेला आहे आम्ही शेतकऱ्याने असं जगायचं आहे कसं तरी विमा कंपनीने आम्हाला नुकसान भरपायचं द्यायलाच पाहिजे पण त्याचबरोबर आम्हाला पूर्ण विमा देऊन आमची जी अपमान झालेलं आहे आमचा मान हानी आहे ते आम्हाला भरून द्यायला पाहिजे अतिशय शेतकऱ्याची दयनीय अवस्था झालेली आहे पूर्ण भात कापलेला पूर्ण भाताला मोड आलेले आहेत आम्ही विमा विमा, विमा कंपनीला रितसर विम्याचे पैसे भरून सुद्धा आम्हाला निवल माझ्या भावाला दोन रुपये तीस पैसे देण्यात आलेले आहेत जर आमची व्यवस्थित जर जी सर त्यांनी जर आम्हाला पैसे जर भेटले नाहीत तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत इथे विमा कंपनीने येऊन आणि आम्हाला शंभर टक्के त्यांनी नुकसान भरपाई द्यावी अशी मी कळकळीची विनंती करत आहे प्रधानमंत्री फसल योजनेतून हो आम्ही विमा काढलेला आहे आणि त्याच्यातून आम्हाला काही एक रुपयेसुद्धा मिळलेले नाही आणि एक एक शेतकरी आमचा मधुकर बाबूराव पाटील त्याला फक्त दोन रुपये तीस पैसे त्याचे विमा आलेला आहे तर याची तुम्ही नोंद घ्यावी